भागामध्ये, अर्थातच आमच्या पूर्व भागामध्ये जो वाफगाव गण आहे त्या गणातील एक इच्छुक इच्छुक उमेदवार होते, ते आता अधिकृत झालेले आहेत. ते सन्माननीय चिचबळवाडी गावचे सरपंच संतोष गार्डी हे या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. मला सांगा, खरं तर तुम्ही सुरुवातीपासून तुमच्या मनामध्ये आम्ही बऱ्याच वेळा ऐकलं की एक हिंदुत्ववाद असायचा किंवा एक संघाबद्दल एक आतुरता असायची आणि भाजपबद्दल तुमचं नेमकं बोलत जायचं. आज तुम्ही असं वाटतंय तुम्ही तुमच्या परत स्वगृही परतलात आणि परत असताना एक वेगळं समाधान तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय की उमेदवारी तुम्हाला मिळाली आणि आता उद्याच्या काळामध्ये तुम्ही या गटामध्ये किंवा या गणामध्ये उमेदवार असणार आहेत. कशा पद्धतीनं तुम्ही जनतेपुढे जाणार आहात?
नमस्कार. विशेषतः जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आपण जर पाहिल्या तर मगाशी आमचे नेते रामशेठ गावडे यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की देवदर्शन असेल किंवा पैठणीचे कार्यक्रम असतील, खाऊ वाटप किंवा फराळ वाटप ह्या गोष्टी आणि प्रशासन ज्या हेतूसाठी या निवडणुका घेतल्या जातात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, ग्रामपंचायतमधला शेवटचा माणूस आणि शासनामधला बसलेला सर्वोच्च माणूस, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असेल, महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांच्यामधला दुवा म्हणून पंचायत समितीचे सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य हे काम पाहणार आहेत. आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या सदस्याला सगळ्या योजना केंद्र सरकारच्या आणि राज्य शासनाच्या जिल्हा परिषदेच्या मार्फत गा ग्रामीण स्तरावरती येत असतात. अशा वेळी कोणत्या गावातली कोणती अडचण आहे, त्या त्या अडचणीसाठी कोणत्या योजनेत निधी उपलब्ध आहे, त्याच वेळेस त्या गावचा तो संबंधित विभागाचा प्रस्ताव संबंधित सरपंच आणि ग्रामसेवकाकडून तयार करून घेणे, निधी उपलब्ध करून देणे हे काम त्या पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्याचं आहे. मोठा प्रश्न असा आहे की आत्ताचे जर आपण पक्ष बघितले तर सर्रास पक्षांची एकच भूमिका आहे, ज्याच्या एकच क्रायटेरिया आहे की ज्याच्याकडे पैसे त्याला उमेदवारी. आणि विचारलं जातं सर्रास की किती पैसे खर्च करू शकतो, उमेदवार सांगतात की मी पाच कोटी खर्च करणार आहे, मी दहा कोटी खर्च करणार आहे. पंचायत समिती सदस्याला निधी असणारे ऐंशी साठ ऐंशी हजार रुपये निधी माझ्या अंदाजाने वर्षाला, आणि तो माणूस जर दोन कोटी रुपये खर्च करून त्या खर्चीवर येणार असेल तर नक्की त्याचा हेतू काय आणि तो काय प्रकारची समाजसेवा करणार आहे. समाजामध्ये प्रश्नांसाठी वेळ ज्याच्याकडे आहे तसा माणूस जर त्या ठिकाणी बसला तर तो त्या ठिकाणी त्या समाजाला न्याय देऊ शकेल आणि त्या कामांना न्याय देऊ शकेल. विकासावरती ती गावं आणि ती समाज घेऊन जाऊ शकतो. त्यावेळेस एखादा माणूस आठ आठ दहा दहा कोटी रुपये खर्च करून निवडणूक लढवणार आहे. आम्ही शेतकरी माणसं आहे, शेतकऱ्याचा एक सीझन व्हायला गेला तर तो दोन वर्ष त्याला ते कव्हर करायला जातं. आणि समजा हे उद्योगपती जर आठ कोटी रुपये घालून दहा कोटी घालून निवडून येणार आहेत, याचा अर्थ पुढचे दोन वर्ष ते त्यांच्या व्यवसायाला वेळ देणार आहेत.
त्यावेळेस जनतेला हे लोक शोधावं लागतील. आपण जर हा मागचा पिरियड जर पाहिला तर अनेक असे नेते किंवा पुढारी किंवा हे तथाकथित उमेदवार जर आपण पाहिले, सकाळी काकड आरती, दुपारी त्याच्यानंतर दशक्रिया, त्याच्यानंतर कोणाचं बारसं, नंतर बड्डे, संध्याकाळी बड्डे, वरात, लग्न. आता माझी जनतेला विनंती आहे, जनतेने या ज्या उमेदवार आहेत ज्यांनी ट्रेपा केलेल्या आहेत आणि ज्यांनी देवदर्शन घडवलेले, चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल काही हरकत नाही, परंतु त्या माझ्या गोरगरीब माय भगिनींना दरवर्षी देवदर्शन यांनी न्यावं असे ॲफिडेव्हिट यांनी जनतेने यांच्याकडनं मागितलं पाहिजे. तर यांचा हेतू स्पष्ट आणि प्रामाणिक आहे हे जनतेला समजेल की केवळ संधी साधूपणा निवडणुकीपुरते हे करता याच्यातला फरक स्पष्ट होईल.
खरं तर तुम्ही आता त्या गणामध्ये उभे राहिलेला आहात. तो गण म्हणजे परिस्थिती पाहता पावसाचं प्रमाण तिथे कमी, पिण्याच्या पाण्याची समस्या, शेतीला पाणी नाही, तिथलं जे नेहमीचा जटिल प्रश्न पडलाय तो पाण्याचा आणि कळमोडीचं पाणी येणार पाणी येणार. प्रत्येक इलेक्शनला तुम्ही आम्ही सगळेजण ऐकतोय, अनुभवतोय, परंतु पाणी काही येत नाही. आता तुम्ही योगायोगानं भाजपमधून उभे राहतात आणि भाजपमध्ये अर्थात महाराष्ट्रात आणि भारतात सर्वात मोठा पक्ष आहे, असं तुम्हाला वाटतंय का तुमच्या तुम्हाला नेतृत्व, तुम्हाला संधी मिळाली तर उद्याच्या काळात ते पाणी प्रश्न तुम्ही सोडू शकता?
शंभर टक्के त्यामध्ये असं आहे, कळमोडी पाणी योजना हा विषय जेवढ्या तळमळीनं राज्यकर्त्यांनी घेतला पाहिजे होता, इथून पाठीमागच्या राज्यकर्ते, पर्टिक्युलर कोणाचं नाव घेणार नाही मी, परंतु एकदा खुर्चीवर आल्यानंतर प्रश्नाचं भांडवल करून सत्ता मिळवायची, सत्तेवर आल्यानंतर प्रश्नाला बगल द्यायची आणि जनतेने त्याच प्रश्नासह आयुष्यभर काढत राहायचे त्या अडीअडचणीवरती. अशी आमच्या भागाची परिस्थिती, आपल्या सर्व भागाची, आमच्या पूर्व पठारावरती भागाची. पाणी प्रश्न हा केवळ राजकारणापुरता चर्चेला राहिलेला आहे. आता आमच्या भागामध्ये अशी परिस्थिती आहे की त्या नाव त्या योजनेचं नाव जरी काढलं तर लोकांना ते नको वाटायला लागले, एवढं त्या त्या विषयावरती राजकारण झालेलं आहे. परंतु मागच्या एक दीड वर्षाचा आपण जर कालखंड पाहिला तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काही माणसांनी, अधिकाऱ्यांनी, कर्म आणि पदाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या मंत्री महोदयांना त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेऊन गावागावचे सरपंच पक्षविरहित काम त्या ठिकाणी अजिबात कुठलाही राजकीय स्वार्थ न ठेवता, एक दीड वर्षापूर्वी काही निवडणूक लागलेली नव्हती, केवळ ह्या भागाला पाण्याचा प्रश्न, ह्या भागाचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी मिटवायचा एकमेव पवित्र हेतून ह्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही गावगावचे जे सरपंच आहेत सर्वांनी एकत्रित काम करून आज तो प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागेल अशा स्टेजवर तो प्रश्न आलेला आहे. आणि मला निश्चित खात्री आहे उद्या या भागातील पाणी प्रश्न केवळ भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचं सरकारच त्या ठिकाणी सोडवू शकतं. माननीय मंत्री महोदय जयकुमारजी गोरे, ग्रामविकास मंत्री पाठीमाग करण्यास आलेले आहेत आणि या त्या सभेमध्ये केवळ सभा न होता त्या पाणी प्रश्नासंदर्भातले सर्व अधिकारी, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर लेवलपासूनचे शाखा अभियंतापर्यंत सगळे अधिकारी पा, पाणी पुरवठ्यासंदर्भातले धरणासंदर्भातले सगळे अधिकारी त्या ठिकाणी बोलवले, सविस्तर त्यांच्यासमोर रोडमॅप मांडला आणि त्यावरती कालबद्ध नियोजन करून विक्रमी वेळेत ते कसं पूर्ण करता येईल अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी उपाययोजना चालू झालेल्या आहेत. निश्चितच पाच सहा महिन्याच्या अंतरात आपल्याला त्याचा काही टप्पा पूर्ण झालेला पण दिसेल आणि एक ते दीड वर्षामध्ये संपूर्ण योजना मार्गी लागलेली निश्चित त्या ठिकाणी दिसेल असा आम्हाला विश्वास आहे.
खरं तर तुम्हाला जो विश्वास आहे त्याची ओढ प्रत्येक तिथल्या रहिवासी नागरिक बंधू भगिनीला आहे. पाणी मिळावं, निश्चित जर पाणी मिळालं तर एक महत्त्वाचा दुवा त्या भागाला होईल. असो, तुम्ही सगळे भाजपचे जे उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार, आपल्या चॅनलला भेट दिली. निश्चित उद्याच्या काळात आता निवडणुकीची लढाई आजपासून सुरू झालेली आहे आणि आमच्या चॅनलचं नाव देखील आदरणीय अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे योद्धा आहे. तुम्हाला तुम्हा सगळ्या योद्ध्यांना उद्याच्या उंच उंच भरारीसाठी पंख मिळो आणि योद्धा यशस्वी हो अशा प्रकारच्या सगळ्या योद्ध्यांना आमच्या चॅनलच्या वतीनं मनापासून राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.